इथे बघा, आज आपली परत दोन सुरमई थालीची ऑर्डर आहे आणि लकीली आज आम्हाला सुरमईचे मोठे पीस अवेलेबल झाले बघा. हे सुरमई पण मोठे आहे बघा, इकडे सुरमई मोठी आहे बघा. आणि आज साईड डिशमध्ये आम्हाला बांगडा पण अवेलेबल नाही, बोंबील पण अवेलेबल नाही, म्हणून आम्ही माकुल फ्राय बघा साईडमध्ये कॉम्प्लिमेंटरी दिलं आहे. हे आमच्यातर्फे असतं कॉम्प्लिमेंटरी.
सायडर कॉम्प्लिमेंटरीच असतो.
हां, म्हणजे फ्री आपल्यातर्फे. आणि बाकी कोलंबीची ग्रेव्ही, फिश करी, वरण, फिश करी, राईस, भाकरी. त्यांना दोन भाकऱ्या पाहिजे होते एका ताटात, तर आपण इकडे डबल भाकरी दिली आहे बघा. बाकी सर्व आपलं सोलकढी. ही आपली झाली सुरमई थाली. हे बघा, ही एक फिश थाली आपली वरती गेली आणि त्यांना कसं एक चांगला ताट पाहिजे असतो ना, तर ही दुसरी आपली फिश थाली वरती गेली. हे गरम आहे या साईडला.
फिश आहे ना गरम आहे तिकडे.
आमच्या सोलकढी आणि सॅलडच्या साईडला फक्त थंड असतं, बाकी सर्व गरम असतं.
<laughs> एंट्री.
सर्वांना नमस्ते आणि Good evening.
नमस्ते.
आता बघा, आम्ही दोघं आणि पाठी तिघं आलो आहे आम्ही फिश मार्केटला फिश शॉपिंग करायला आणि त्यांना पण जरा फिश दाखवूया कुठे कुठे काय काय मिळतात आणि कसे कसे असतात. आणि समोर बघा, आज नवीन नवीन बोटी आलेल्या आहेत मार्केटमध्ये.
आज जेटीचा एंट्रीच भारी आहे.
ती रेडवाली बोट बघा नवीन दिसते आम्हाला आणि पूर्णच क्राऊड आहे बघा भरलेला सर्व आज.
हो.
आणि आज कसं फ्रायडे आहे ना, तर बघूया आता काय काय अवेलेबल आहे आणि आपल्याला कुठे लावायला मिळतं ते पण बघूया आता.
हो.
तर समोर बघा सर्व बोट्स लागलेले आहेत. हे बघा, हे पण नवीन, हे बघा बाईकवरती फॅमिली पण बघत बसलेत बघा, है ना, मस्त आहे ना नवीन बोट, मस्त आहे ती.
<laughs> छानच आहे बोट. होय, मस्त आहे.
चला आता आपला सर्व रस्ता बघा समोर.
सगळे बघतायत. पण ना सगळ्या वेगवेगळ्या बोटी दिसत आहेत रे.
हो, सर्व वाराला वेगवेगळे येतात वाटतं. आणि आपल्याला आता कुठे लावायला मिळते बघूया आपण. चला
ताजे.
द्या एक द्या.
नाही, भाटियाचे मुले आहे.
कशातले? भाट्यातले?
हा, भाटियाचे मुले आहे.
अरे वा, द्या द्या.
तुमचे लोक जातात सगळे तिकडचे.
जातात ना.
त्याच्यात असतात ना काहीतरी.
एक बस.
आज हा द्या.
देव तुमचे लोक मोप असतात.
सुजल, एकटा खाशील का एवढा? हा नाही, अय ब्रश करायला लागेल त्याला नंतर, मग हात लावलंस तर.
आज सगळी पोरा टारा आली बरोबर.
हा असंच तूर त्यांनी बघितलं नव्हतं ना कधी, बोललं चला घेऊन दाखवतो तुम्हाला. आणि बघा पापलेट नाही यांच्याकडे.
बोटाक
ते तिकडे मासे कसे कापतात तिकडे बघा.
डायरेक्ट 16,000 ना.
द्या.
तुमचाच बरं आहे फोन बघायला पहिला. काल नाही घेतला का थंडी बरोबर?
बांगडे कसे हो आता?
बांगडे 200.
किलो?
उद्या 250 होते ना बांगडे, कारण माल नाही ना, बोटी बंद केलाय ना.
किलो मागे 7-8 पडतील का? हा तो काढ घ्या, आपल्याला घ्यायचा आहे तो. ओ का बघा, या साईजचे मला द्या सर्व. हा अशी साईज असेल ना द्या, नाही छोटे देऊ नका.
द्या द्या. हवाला द्या, हवाला द्या.
काय अय तोडशील डोळ्या त्याचा, डॉक्टरकडे न्यायला लागेल. सर मार्केट बघा कसं आहे. सौंदर्याचा काय रेट?
पण एवढाच आहे, 300 रुपये.
काय हे?
हे छान आहेत मासे खायला. बोंबील पण चांगले आहेत आज.
गळा बघ किती त्याचा.
हा घेतोय, द्या एक कापायला द्या. 100 ना? ओ काकी हे घ्या रिंग्स. चला बघा सर्वांना फिश मार्केट दाखवली. आणि आज बघा सुरमई मोठी होती पण हिस्से करणार नव्हते. 4 किलो आम्ही घेऊन काय करणार, आम्हाला 1-2 किलो लागते.
हो, हिशेला कोण नव्हता.
आणि हिस्स्याला कोण नव्हतं, तर उद्या परवा बघू. आणि पापलेट तर नव्हतेच आज बघा.
पापलेट आणि जरा आता ते बोललेत मार्केटमध्ये नाही येणार करून, स्टॉक संपलाय पापलेटचा.
आता हा फिश बोटी थांबवलेत असे बोलले आहेत.
हो
आज बांगडे 200 रुपये किलो मिळाले ते उद्या 250 रुपयांनी मिळतील. बोंबीला 200नी फ्रेश होते आज, म्हणजे जे फ्रेश होते ते घेतले.
हो.
आता थाली बघा जशी अवेलेबल आहे तशी आम्ही तुम्हाला देणार, ऑर्डर घेणार, पण नसेल तर आपण नाही देऊ शकत ना. चल जरा आतमध्ये येऊन जरा बरं वाटलं बसायला.
बाहेर गरम होत.
मग
नवीन KFC रत्नागिरीमध्ये.
आता इथे बघा, लवकरच लवकर आमच्या रत्नागिरीमध्ये KFC हा पण लॉन्च होतोय.
इथे आता डॉमिनोजमध्ये आलो आम्ही खायला आता.
हो.
आता सुजलने काय ऑर्डर केलं हे?
Paneer and capsicum with desi makhani sauce.
Sauce.
आणि
आणि दुसरा चिकन सॉसेज.
दोन.
बोला बोला.
आता आपलीच ऑर्डर आहे ना? बघ कन्फर्म.
ते परत पाठीमागे.
हे बघा, टिश्यू पेपर साईडला ठेवा. बघ, खोलून बघा, खोलून बघा.
सुजल बघ, श्रेया बघ.
श्रेया घे.
हे तुमचं आहे.
हे बघ.
हे आमचं आहे, आमचं व्हेज आहे ना?
हो, त्याला बघूनच समजलं.
का व्हेज का?
अरे बाबा, बास होईल एवढा.
आज हे ना.
हे मिनी पिझ्झा चांगला आहे संपवायला लगेच. हे तुमचं काय?
चिकन सॉसेज.
ए, माझं पनीर नाही आहे, हे घे.
नाही मग हे तुझं पण मी ओपनच नाही केलं.
मग हे बास होईल असं, एवढं एवढं बास आहे, एवढं सफिशियंट आहे.
आपण कोक नाही ऑर्डर हे केलं.
हे घ्या, हे सर्व घ्या. हे कोणाला पाहिजे?
त्यांना बोला कोक आणायला. काय बोल जा.
हे पाहिजे कोणाला? हे हे या सर्वांनी पार्टी करायला
कोकचा सांग.
जा तीन कोक बोल जा.
आमच्यासोबत या.
हे बघ आहे.
तुझ्या जा तीन कोक बोल.
या पिझ्झा खायला या. काजलने पूर्ण सॉस टाकून पिझ्झाची टेस्टची वाट लावलेली आहे.
नाही, मला सॉसच लागतो.
असा
प्रत्येकाला सॉस लागतो. हो.
मग ती चव कशी आहे ना, सॉसचीच चव लागणार.
येते ना, येते.
त्यांनी पण तसंच केलं ते बघ.
मग सॉस शिवाय इनकम्प्लीट होतं.
हे आमचा व्हेज पिझ्झा आहे बघा, व्हेज, आणि ते नॉनव्हेजवाले तिकडे. चांगलं आहे.
मला पण चटका लागलाय वाटतं.
सुनीता ताईला नाही आवडत ना, तिला डाल भात. तर आज इथे परत किचनमध्ये काहीतरी वेगळं घडलेलं आहे. वेगळं म्हणजे आज आपले जे वरती गेस्ट आहेत ते पण आपले रिपीट गेस्ट आहे आणि त्यांची आजची फरमाईश होती प्रॉन्स बिर्याणी, म्हणजे कोलंबीचा भात. बिर्याणी नाही तर हे भात आहे ना, पण आज काजलनी हिरवगार भात बनवलेला, एकदम मस्त, एकदम टेम्पटिंग
हा. कोकणातला निसर्गाचा रंग कसा हिरवा असतो, मग कोकणात येऊन आठवण असायला पाहिजे की नाही, म्हणून हिरवा भात.
तसं. कारण आणि मला कसं माहिती पडलं हिरवा भात, कारण मला थोडंसं टेस्टला दिलं होतं टेस्टिंग करायला, तर एकदम सुंदर, म्हणजे बिर्याणी, चिकन बिर्याणी का लेवलची असते, एकदम एक्सपेक्टेड कसं असतं त्याच लेवलची इकडे आता बिर्याणी झालेली आहे. आज वरचे गेस्ट खाऊन एकदम खुश होणार आहेत. आजची ऑर्डर आहे आपली 3 प्लेट, 3 थाली. मग तुम्ही म्हणाल तुम्ही 2-3 थालीची ऑर्डर घेत नाही, पण इथे काय झालं आहे, आज आमच्या जोडीला आमचे सुनीता ताई, सुजल, श्रेया ते सर्व मंडळी आहेत ना खायला, म्हणून आम्ही एक प्रॉपरली बनवलेली आहे. बघा, आम्ही खायला असलो ना तर कधी कधी आम्ही एक थाली पण चिकन देतो, कारण आम्ही खातो, पण आमचाच वार नसेल खायचं तर प्रॉब्लेम होतो ना, तेवढं समजू शकतो.
हो.
चला आता जरा वो घडी आ गई है,
वो पल आ गया है.
वो घडी आ गई है.
खोलो.
1 2 1 2 3.
2 3. हे बघा हिरवगार भात, वा वा वा. आणि कोलंबी एकदम
हा, सुगंध बघ मस्त ना.
आणि कोलंबी एकदम स्पष्ट दिसते त्याच्यात, हिरवी हिरवीत आलेली. फक्त सर्व करताना बघा. आणि आज काय झालं, आम्ही भाजीवाल्याकडे गेलो, त्यांच्याकडे काकडीच नव्हते. तर इकडे बघा सॅलेडमध्ये आज काकडी नाही दिसणार तुम्हाला.
हो,
तर इकडे भात काजल वाढते आहे. हे दुसरा चमचा, वा एकदम भात पण तिने बिर्याणीचाच राईस वापरलेला आहे इकडे, बरोबर ना?
असा सुट्टा सुट्टा झालाय ना मस्त.
3 चमचा, 4-4 चमचा ते, हां 4-4 चमचा ते, एक चमचा आपल्यातर्फे अजून येते ते, कारण ते बिर्याणी जरा कमी वाटते.
आधी तीन तीन चमचे देऊ ना. हा.
येस, आत्ता कशी वाटते बिर्याणी सर्व केलेली, वा वा, एकदम ऑथेंटिक आणि एकदम मस्त.
हा, सुगंध बघ.
वास सुगंध तर एकदम असा येतोय ना की बोलता बोलताच असं तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे.
मस्त ना, खरंच मस्त.
आता सांगू परत गेस्ट मागतील बघा, एवढी एवढी सुंदर झालेली आहे ती, एकदम छान झालेली आहे, मस्त.
पप्पू जरा बिर्याणी बाहेर काढली का?
हा वास आला काय येते, पण सध्यापुरती वासमध्ये संतुष्ट राहा,
वास बाहेर म्हणून देते.
होय,
हा.
जोपर्यंत गेस्ट आमचे संपवत नाही, गेस्ट थांब बोलत नाही.
तोपर्यंत.
हा आता इकडे बघा, मला वाटतं इकडे दाखवा. ओके, अजून 2 प्लेट बनतील, 3 प्लेट बनतील अजून.
हा हा.
ओके, तर हे आता वरती नेऊया आपण सर्व. वा वा, एकदम सुंदर झालेले आहे. चमचा ठेवा आणि आपल्या इकडे आता बिर्याणी सर्व करायला रेडी. ही आहे काजल स्पेशल प्रॉन्स हिरवी बिर्याणी, ग्रीन बिर्याणी.
Prawns green biryani, green prawns biryani.
चला आताच वरती तिन्ही ताट देऊन आलो, म्हणजे 15 मिनिटं अगोदर देऊन आलो. त्यांचा रिव्ह्यू बोलले की एकदम सुंदर भात झालेला आणि एकदम छान, चव एकदम चांगली आहे. पण त्यांचं पोट भरलं असल्यामुळे त्यांना 3च भात झाले ते. आता आपण हे 3 ताटं वाढतो आहे सुजल, श्रेया आणि सुनीता ताईला, है ना. आता त्यांचा रिॲक्शन बघूया की त्यांना कसं वाटतं इकडे. तर आपला भात बरोबर त्या तिघांपुरती होणार आहे बघा. निघत नाही ते, खुलजा सिमसिम बोलायला पाहिजे होतं. बॉक्स पॅक करायचे आहेत ना?
होय, मग वरती खाली घेऊ.
हा घ्या इकडे ठेवा. आंबे आंबे बघ सुजल, आंबा बघ, उचलून बघ एक आंबा, सुंदर आहे ना. त्यावेळी आमच्या बुबूचं खाणं जरा, सुजल जरा पकड बुबूचं खाणं. ह्याच्यात बघा आम्हाला गॅसनी चिकन दिलेलं ना, ते पण आम्ही मिक्स केलं ह्याच्यात बघा, दाखवतो तुम्हाला. ह्याच्यात चिकन बघा, हे बघा, हे दिसलं चिकन, हे गॅसनी दिलेलं, ते राहू द्या साईडला. आंबे बघा किती सुंदर आहेत. अजून पण आपल्याकडे असे चांगले चांगले आंबे मिळतात बघा, पण हे इकडे येऊन घेऊन जायचे आपल्याकडनं.
देऊ का अंगावर येईल. इकडे इकडे ठेवा.
हे बघा आंबे पण एकदम मोठे आहेत आणि एकदम साईज तुम्हाला असं समजणार नाही. सुजल इकडे हे बघा, फेस एवढा साईज आहे ते, छान आहेत. करा हो पॅक जरा, 2-3 पेट्या पॅक करा. कुठे दिलं दे इकडे सुजल, दे ते पेटी, ते दे ते त्यांना दे.
सांगतो आहे.
माणूस फळ बघूनच खुश होईल. 10 पण त्याच्यात कधी कधी राहतात, कधी कधी राहत नाहीत. आता हा फळ बघ, ह्याच्यात त्यांनी 800वाला पण फळ आपल्या ह्याच्यात टाकलं आहे बघा, मोठा मस्त फळ आहे. हे खाल्लं तरी पोट भरेल आम्ही.
छान आहे. हे 18 झाले ना, 9 9 18, ह्याच्यात पण 9 9 18, 3 डझन होतील. हा लाल फळ बघ.
हे कुठलं आहे?
चला आता आपण कोणत्या पार्टीसाठी झालो?
Ice cream.
Ice cream.
तू ठरवलं कोणता फ्लेवर पाहिजे?
हा.
खास करून पार्टी कोणासाठी माहिती आहे का? आजीसाठी. कारण आज आपण पिझ्झा खाणार आलो, पण त्यांना आपण लस्सी आणली नाही, बरोबर ना?
तू ही चप्पल घाल ना.
पार्किंग.
मग लस्सी नाही तर आपण त्यांना आईस्क्रीमची पार्टी देऊया. पण गाडीत बसणार कसं माहिती आहे ना सर्वजण?
ओमकार, ही हे घाल ना.
डिक्की खोलिए.
ओमकार, दरवाजा त्यांचा उघडला.
चला आता बघा, उघडलं आहे, सर्व दरवाजे उघडलेले आहेत. येस, चला सर्वजण बसा. आणि आता कुठे चाललो आहे आईस्क्रीम खायला? तर डीमार्टच्या समोरच आहे, तिथेच चाललो आहे आईस्क्रीम खायला. दाखवू तुम्हाला. चला हे बघा, हे आपल्या राईट साईडला डीमार्ट. डीमार्ट जो बंद झालेला आहे, पण आईस्क्रीमवाल्याची गाडी इकडे चमकते. जायचं का?
आईस्क्रीम वाली वाली नाही वाला.
हां, घेऊया साईडला गाडी. या.
थांब.
कसा उतरणार?
सुजल, तुला कोणता आईस्क्रीम पाहिजे?
चॉकलेट.
एक चॉकलेट आईस्क्रीम द्या. हे बघा, यांचं कुठे डीमार्टच्या समोरच आहे.
चॉकलेट और व्हॅनिला मिक्स देना.
तुला काय पाहिजे?
हा,
कोणता आईस्क्रीम?
चॉकलेट और बटरस्कॉच.
काय फ्लेवर आहे?
इथे आमच्या होमस्टेमध्ये आलात की तुम्ही आमच्या जवळच आहे, 2 किलोमीटरवर आहे, डीमार्टच्या समोरच आहे बघा.
हा.
आम्ही इथे आईस्क्रीम खायला पण येतो, नाही सॉरी पाणीपुरी खायला येतो. तिथे आईस्क्रीम रात्री खायला येऊ शकता. घ्या, तुला कोणता पाहिजे?
काय आहे?
म्हणाला फालुदा आहे म्हणून
कप है या कोण है और क्या?
फालुदा आहे, देव ना फालुदा.
एक द्या आणि अर्धा अर्धा देतो.
एक फुल फालुदा को हाफ, दो हाफ देना फालुदा.
हा, दोन हाफ दे.
सुनीता ताई काय खाणार?
मग कोणवाला आईस्क्रीम पण मी खाणार.
काय पण आहे काय? <laughs> श्रेया
चॉकलेट.
हिला काय पण द्या.
2
हाँ, चॉकलेट ही चाहिए सिर्फ, मिक्स नहीं.
मिक्स.
मिक्स खाऊंगा मैं, मिक्स खाऊंगा.
तुला काय पाहिजे काजल?
हाँ.
केसर पिस्ता.
बापरे.
नाही
आणि इकडे किंमत लिहिली आहे, तुम्हाला बघायची असेल तर बघा. काय कितीला काय दिसत नाही.
ते असतं ना चिप्स छोटूसे चॉकलेट.
नाही नाही, तू कोणतं घेतलं?
चॉकलेट, हाँ, यही डालना और टूटी फूटी मत डालना.
हाँ, हर्षेस.
आता वेगवेगळे फ्लेवर बघा ह्यांच्याकडे.
तुला पण चॉकलेटच घेत.
ह्यांनी काय घेतलं सुजलनी?
तुला पण हेच.
ये कितने का है?
ये 25.
25. ठीक है. अभी ये जो आ रहा है वो चॉकलेट का, वो कितने का?
वो 20 का.
20 का.
20 का. सस्ता है तू.
मेरे को भी कप वाला ही दो.
मग सस्ताच आहे.
हे बघ, हे श्रेयाचं बघा कसं आलं हे चॉकलेटचं आहे बघा.
कप में ही दो.
ओके,
बस.
आता हे काजलचं आलं मँगो ना. हे मँगो कितीला?
20.
20च ना. आता 2 आईस्क्रीम मिक्स में देना, दो कोन में देना दो. आणि यांचं स्टॉल फक्त 11 वाजेपर्यंत आहे आणि आमचा होमस्टे फक्त 10 वाजेपर्यंत. तुम्ही दोघं नाही घेताय?
पिस्ता पिस्ता.
मिक्स घेतलं. तर ब्लॉग इथे आम्ही कंटिन्यू करतो आहे. आजची तारीख आहे 13 आणि सर्वांसाठी, सर्वांसाठी नाही, खासकर गोवामध्ये जे राहणार आहे त्यांच्यासाठी गुड न्यूज की तुम्ही shubhangi keer म्हणजे मम्मीला तुम्ही येऊन भेटू शकता. आता विचाराल कधी कधी, तर उद्या.
उद्या.
हां, आता फक्त सुजल तिकडे रेडी आहे. सुजल जर आवाज कमी कर. हां बघा, आता आजची डेट मी तुम्हाला सांगितली, परत मी डेट कन्फर्म करतो. आजची डेट आहे आपली 13 मे आणि तुम्हाला सांगायचं 13 आणि 14 मे मध्ये आमच्या होमस्टेमध्ये एकही रूम बुक नाही आहे.
हा.
15 मेला बुकिंग आहे, तर आम्ही तोपर्यंत परत येणार. तर आज 13 मे आणि उद्या हा ब्लॉग तुम्ही आज बघताय ना, उद्या 14 मे लोकेशन सांगतो, बागा बीच आहे ना त्याच्या एंट्रीला किती वाजता?
हा. हा.
दुपारचे 12ला.
12 वाजता.
ठीक आहे, 14 मे, उद्या 14 मे बागा बीच गोवामध्ये आहे. बागा बीचच्या एंट्रीला दुपारी 12 वाजता आम्ही सर्व, आम्ही अर्टिगामधून येऊ, तर तुम्ही आम्हाला ओळखू शकता तिकडे.
बरोबर.
ठीक आहे, आम्ही पूर्ण 6 जण येतो आहे. बागा बीचवर तुम्ही shubhangi keerला भेटू शकता. गोवाकर सर्वांनी.
या मग, मी वाट बघते.
हां येस, परत आपण डेट टाइम एकदा लास्टला रिपीट करतो, कारण परत चुकी नको व्हायला. आजची डेट आपली 13 आहे. 14 मेला उद्या गोवामध्ये बागा बीचच्या एंट्रीला दुपारी 12 वाजता आम्ही तिथे येऊ. जोपर्यंत आपण बोलू तोपर्यंत थांबू आणि नंतर मग आम्ही फिरायला जाणार गोवा, आणि गोवा ट्रिप करून परत यायलाच लागणार, कारण आज आणि उद्याच आपलं होमस्टे खाली आहे, परवा परत आपलं रूम बुकिंग आहे.
हा बरोबर.
तर तुम्ही येऊ शकता आणि खाली कमेंटमध्ये सांगा कोण कोण येणार आहे आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. इथे बघा जायची वेळ झाली, पण आम्ही बघा
अजून तयार नाही.
आम्ही दोघं रेडी नाही, पण बाकी सुजल तू असाच येतोयस?
रेडी होतात आहे.
असाच? येस.
बाकी रेडी होतात, ताई रेडी झाली.
अरे वा, ही कोण मुलगी आली?
<laughs> छोटीशी मुलगी.
हां, आता इकडे रेडी आहे सुनीता ताई. आणि बाकी आम्ही तुम्हाला एक सांगतो, इकडे बघा काय घेऊन चाललो, दाखवू काय?
दाखवू पाण्याची बाटली.
हे बघा इकडे, ए उघडा जरा. हां हे बघा, हे बघा पाण्याची बॉटल इकडूनच घेऊन चाललोय. का माहिती आहे का, तिकडचं आम्ही लास्ट टाइम पण गेलो होतो, तिकडे आम्हाला पाणी आवडलं नव्हतं, बरोबर.
बरोबर.
आणि इकडे आपले 2 स्टाफ पण आहेत मॅनेज करायला.
होय.
कुठे घेऊन चालली?
मी बोल अगरबत्ती लावायला चालले का आम्ही जातोय तर. इथे साक्षीताई आणि जोईल काकी पण आहेत. आणि आमच्यासाठी काय बनवतं दाखवा आता. आमच्यासाठी आता आम्ही जेवूनच जातोय बघा.
बटाट्याची
आणि वरण भात, म्हणजे आम्ही जेवूनच निघू बघा.
वरण.
हे बघा, हे आमच्यासाठी खास बनतंय. ओके, तर ब्लॉग तुम्हाला पूर्ण दाखवलेला आहे. आणि गडबड बघा आतमध्ये, दाखवू का गडबड?
नाही.
नाही आधी नाही ना. हा मग वरती घे. हां बघा अशी गडबड आहे. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला गोव्याचे कपडे आणि गोवा सर्व दिसणार आहे, आमची टूर दिसणार आहे आणि सर्व काय दिसणार आहे. ओके, तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा, लाईक्स पाहिजे आम्हाला.
हा, आणि कोण कोण येणार आहे ते पण कमेंट मध्ये सांगा.
आणि हां उद्या मम्मी परत तू गोव्याला कधी येणार सांग?
हा.
गोव्याला कधी येणार परत? चान्सेस माहीत नाही ना.
नाही नाही.
तर 14 मे बागा बीचच्या एंट्रीला दुपारी 12 वाजता आम्ही सर्व येऊ.
14 मेला दुपारी 12 वाजता. मग या लवकर.
Yes, bye bye.